बातमी क्रिकेट विश्वातील, हार्दिक पांड्याचं कर्णधार पद धोक्यात. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत आणि श्रीलंका यांच्यात टी ट्वेंटी मालिका खेळवली जाणार आहे. त्यातच आता मोठी अपडेट समोर आले आहे. टी ट्वेंटीचा कर्णधार हार्दिक पांड्याचे कर्णधार पद जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार लवकरच श्रीलंकाविरुद्धच्या दौऱ्यासाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात येणार आहे. यामध्ये टी ट्वेंटीचा कर्णधार बदलणार आहे. हार्दिक पांड्याऐवजी सूर्यकुमार यादव भारताचा टी ट्वेंटी कर्णधार होणार असल्याची बातमी समोर येत आहे. सूर्यकुमार यादव हा सध्या जगातील सर्वोत्तम फलंदाज आहे. तो बरेच दिवस टी वीस क्रिकेट खेळू शकतो. त्यामुळे त्याला टी ट्वेंटी कर्णधार बनवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवडकर्ते आणि प्रशिक्षक गौतम गंभीर देखील यावर सहमती दर्शवित आहे. असं जर झालं तर हार्दिक पांड्यासाठी मोठा धक्का म्हणावा लागेल, तर सूर्यकुमार यादवसाठी मोठी जबाबदारी म्हणावी लागेल.